हॅलो नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे A to Z funny. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बघा, डे वर्किंगचं पूर्ण माझं रुटीन हे असणार आहे. इथं बघा, ही माझी हिरो होंडा बुलेट लावली, बुलेट, हिरो होंडा नाही बुलेट. तर एवढे जनावर आहेत मित्रांनो आमच्याकडं. तुम्ही आता बघताच आहात आमच्याकडे एवढे जनावर आहेत. तुमच्याकडे किती जनावर आहेत ते कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. आणि तुम्ही कोणत्या गावावरून हा व्हिडिओ बघताय हे पण कमेंटमध्ये नक्की कळवा, म्हणजे मला कळल माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला. तर बघा, आमच्याकडं हे दोन डॉगी आहेत, याचं नाव बिल्डर आहे, ते दुसरं आहे तो बघा समोर, त्याचं नाव आहे टायगर. तर खूप असे खतरनाक आहेत मित्रांनो ते. तर चला मी आता पुढं व्हिडिओ दाखवतो, थोडा फास्ट फॉरवर्ड केलेला आहे हा व्हिडिओ. तर बघा, आता फावडे हातात घेतलेली मस्तपैकी शेण मागं ओढून घेतो. आणि मित्रांनो बघा आता कशा प्रकारे शेण ओढतोय मी. दोन्ही प्रकारचं शेण ओढून मित्रांनो घेणार मी आता. आणि त्यानंतर जे ओढलेलं शेण जे आहे ते टोकरीमध्ये भरून तिकडं उकांड्यात टाकायचं आहे मित्रांनो. तर चला आता उकांड्यात टाकायची वेळ झाली. तर बघा आता मित्रांनो, हे सगळं शेण गोळा केलं आहे मी. आता हे नेऊन टाकायचं मला उकांड्यामध्ये. तर बघा आता मी कशा प्रकारे ते करतोय.
इकडं थोडं पाठीमागं, पाठीमागं. त्याला पण दाखव. थोडं मागं. ये मागं थोडं. त्या दोन्हीकडे नीट दाखव. हळूच कॅमेरा माझ्याकडे. ये इकडं माझ्या पाठीमागं. ये. इकडून दाखव मला.
कुठून?
इकडून.
तोंडाकडून का?
हा, इकडून बस. थोडं लांब जाय थोडं पाठी.
इकडून लय भारी दिसत हो.
माझ्या पाठीमागं तिकडचं ना? तिकडचं ना थोडं. हळूहळू. हळूहळू. हळू नको देऊ.
आता ती शेणाची पाटी घेऊन चाललोय मित्रांनो मी. ते आता बघा एवढे लांब नेऊन टाकायची. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आता इथून एक गाडी पण गेली. तो कसं बघत होता काय चाललंय नेमकं यांचं. तर बघा मित्रांनो, एवढे लांब नेऊन टाकले मित्रांनो. आता आपलं सगळं शेण उचलून झालेलं आहे मित्रांनो. आता वेळ आहे हे सगळं झाडून घेण्याची. तर आता बघा मी कशी ॲक्टिंग करतोय. तर हे सगळं झाडून घ्यायचं मित्रांनो. झाडून झाल्यावर याचे केर उचलून टाकायचे मित्रांनो. बघा मी कशा प्रकारे काम करतोय.
पाठ प्यायला सोडली मित्रांनो. तर बघा ही पाठ हिला आहे ना, ही शेळी पिऊनच देत नव्हती. तर मग असं काठी घेऊन हातात उभा राहिलो, मग पिऊन देऊ राहिली मित्रांनो. आता तर एवढी येड्याने करीत होती ना, पिऊनच देत नव्हती. काठी घेऊन हातात उभा राहिल्यानंतरच ती पिऊन द्यायला लागली. लईची अडणी करीत होती. मग तिला पण असं सबक शिकवलं का नाही, हा हा नातखोळा. तर ते झालं तिचं जेव्हा येड्यानीच करते राहते नुसतं. याला काही उपाय असला तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर बघा मित्रांनो, आता असं काठी आणल्यानंतरच पिऊन देते ती. तर आता सगळं झाडून झालेलं आहे मित्रांनो. आता राहिले फक्त केर उचलायचे. आता केर उचलून घ्यायचे. केर उचलून झाल्यावर बघा मग मित्रांनो काय करतो आता. हे केर उचलायला बघा, त्याच्यात सगळं झाडून घेतलं, त्याच्यानंतर हे गाईनं पहू टाकलाय. <laughs> बघा आता मी अशा प्रकारे केर उचलून होणार आहेत माझे. उचलून झाल्यानंतर मित्रांनो बघा मी हा वाटा झाडायला सुरुवात केली. तर पूर्ण हा वाटासुद्धा झाडून घेतला मित्रांनो. आंघोळीसाठी पाणी तापायला ठेवलं मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही. मस्तपैकी आंघोळीला पाणी तापू राहिलं आता. अजून काय एवढं तापलं नाही ते. तर आता बघू कधी तापतंय, किती वेळ लागतोय ते. पाणी तापतंय मित्रांनो, तोपर्यंत मी ब्रश करून घेतो. तर चलो ब्रश करते. माझा ब्रश आहे तुम्हाला सांगतो ओरल बी कंपनीचा. तुम्ही कोणत्या कंपनीचा वापरता ते नक्की सांगा. मी कोलगेट हे वापरतो मित्रांनो, तुम्ही कोणतं वापरते नक्की कळवा. <laughs> It's jokes of part. चलो आता मस्तपैकी आंघोळीचं पाणी घेतलंय मी. आता आंघोळीला पाणी घेऊन चाललोय. तर आंघोळ झाल्यावर मित्रांनो बघा मी काय करतो ते. <laughs> बघा आता आंघोळ झाली आता माझी. चला तर आता मी सुरू होतोय, मला ड्युटीवर जायचं मित्रांनो. तर बघा मी आता आवरण्यासाठी बघा आता फ्रेश होण्यासाठी हे ब्युटी प्रोडक्ट यूज करतो. तुम्हाला जर याची माहिती पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा, मी याच्याविषयी पण सांगेल. आणि नाईटची जी क्रीम आहे ती मी ही वापरतो मित्रांनो, नाईट क्रीम म्हणून आहे ती ही वापरतो मित्रांनो. तर तुम्हाला याची माहिती मी नक्की पुढं मला कमेंटमध्ये नक्की कळवा, मी नक्की देईन. तर चला आता तयार होतो. तर ह्या क्रीमवर मित्रांनो मी असं एक पावडर वापरतो. ते पावडर तुम्हाला ह्या जगात कुठंच भेटू शकत नाही. ते म्हणजे मित्रांनो हे Pond's powder. <laughs> Jokes of part, jokes of part. तुम्हाला हे पावडर कुठेही भेटेल मित्रांनो. त्या क्रीमवरती मी हे पावडर वापरतो, थोडंसं फ्रेश वाटतंय.
बाकी किती भारी दिसतोय मी. आ, आ, आ.
हे बा मित्रांनो, आता जेवण झालेलं आहे बा. आता जेवण झालंय मस्त की मटकीची भाजी होती. आता हे केळ आहे मित्रांनो, केळ खातो. आता लगेच ड्युटीला जायचं. धन्यवाद मित्रांनो. चला पुढं आता पुढं पुढची जेवण बघा.
अशा प्रकारे मी निघालोय माझी बुलेट घेऊन.
हॅलो नमस्कार मित्रांनो, बा ड्युटीला चाललोय मी आता. ऑलरेडी खूप उशीर झाला, त्याच्यामुळे गाडीवर उतरता नाही येते, दाखवता नाही यायचं. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, आता मी घरी चाललेलो आहे, सॉरी ड्युटीवर चाललेलो आहे. तर कॅमेऱ्यात बघायला बोलायला काही लाजायची गरज नाही मित्रांनो. तुम्ही बघू शकता मी चाललोय आता ड्युटीला. तर संध्याकाळी ड्युटीवर आल्यावर व्हिडिओ एडिटिंग कसं करतो, काय करतो, हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार मित्रांनो या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो असेच कंटिन्यू हा व्हिडिओ बघा मित्रांनो, तुम्हाला सगळ्या गोष्टी पूर्ण डे वर्किंग माझं कळल मित्रांनो, कसं असतं काय असतं सगळं कळल मित्रांनो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे चार लोक काय म्हणतील याला अजिबात लाजण्याची गरज नाही. तर 100% तुम्ही तर चार लोक काय म्हणतील याच्याकडे लक्ष न देता तुम्ही तुमचं, हा माझा एक मी स्वतः एक बिझनेस समजतो हा. तर हा व्हिडिओ पूर्ण तुम्ही नक्की बघा, तुम्हाला काय मजा येईल यात आणि काही गोष्टी कळतील पण नेमकं काय करायचं कसं काय करायचं. तर मी हा पूर्ण डे वर्किंग हे दाखवतोय, फर्स्ट डे वर्किंग मित्रांनो. 100% तुम्ही मित्रांनो हा व्हिडिओ पूर्ण बघा.
हे बघा आता आमच्या तरवडी गावात आलोय. अजिबात चार लोक काय म्हणते याच्याकडे लक्ष नाही देता मित्रांनो, आपला व्हिडिओ चालू ठेवायचा. बघा तरवडी गावात हे चार लोक काय म्हणते याच्याकडे लक्ष द्यायचंच नाही मित्रांनो, अजिबात टेन्शन नाही घ्यायचं मित्रांनो. तुम्हाला सांगतो, तुम्हाला व्हिडिओ बनवायचा ना मस्तपैकी व्लॉग चालू करा तुम्ही, व्लॉग मस्तपैकी चालू करा मित्रांनो. चार लोक काय म्हणते याच्याकडे अजिबात लक्ष न देता तुम्ही हा व्हिडिओ असा घेऊ शकता मित्रांनो. टेन्शन नाही घ्यायचं त्याच्या मारे. सॉरी मित्रांनो हा शब्द वापरल्याबद्दल. चार लोक काय म्हणते ना अजिबात त्याच्याकडे लक्ष न देता तुम्ही तुमच्या व्हिडिओला सुरुवात करा मस्तपैकी मित्रांनो. तर आजपासून कंटिन्यू आपल्या चॅनलवरती तुम्हाला असेच व्हिडिओ दिसतील. गाडी चालवतोय, <laughs> अजिबात लाजायचं नाही मित्रांनो.
तर मित्रांनो आता जवळजवळ 8 वाजत आले, मी चाललोय घरी, तुम्ही बघू शकता तरी चाललोय मी.
तर गप्पा मारायची तुमच्या संग. पुढे व्हिडिओमध्ये बघा, माझ्या दिवसभराचा अनुभव सांगतो मी कशा प्रकारे. तर हे आपण म्हणतो कॅमेरा, काही जण खूप जण म्हणतात की कॅमेरा चालू करायचा, बोलायचं, चार चौघ काय म्हणते. तर मित्रांनो, हे खूप टफ मध्ये असतं मित्रांनो, हे लगेच कोणी करू शकत नाही, खूप धाडसी बनावं लागतं त्यासाठी. काही काही जण आता जे सक्सेसफुल युट्यूबर जे आहेत ते करतात हे. तर त्याच्यासाठी खूप धाडसी बनावं लागतं मित्रांनो, एवढं सोपं नाही चार चौघात बोलणं लगेच. तर माझा <laughs> तुम्हाला दिवसभराचा मी अनुभव सांगतो मित्रांनो. तर घरी गेलो की मी आता गाडी चालवतोय, बघा थोडं क्लॅरिटी व्यवस्थित दिसत नाही. घरी गेलं की मी तुम्हाला क्लॅरिटी, व्हिडिओची क्लॅरिटी देतो आणि माझी दिवसभराची पण क्लॅरिटी देतो मित्रांनो. तर आता व्हिडिओ बंद करतो आणि भेटूया घरी पोहोचलो की जेवण करून मग आपण व्हिडिओला सुरुवात करतो मग.
तर हॅलो नमस्कार मित्रांनो, आत्ताच आलो आहे जस्ट मी कामावरून आत्ताच आलो आहे. तर आता मस्तपैकी हातपाय तोंड धुतलेत मी आता आणि लगेच आता जेवण करणार. जेवण करून झालं की लगेच मित्रांनो तुम्हाला माझा पूर्ण दिवसाचा अनुभव सांगणार. आणि खरंच मित्रांनो हा अनुभव मी जो सांगणार आहे तो तुमच्या नक्की काम येणार. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा मित्रांनो, स्किप करू नका. तुम्हाला मी माझा पूर्ण दिवसाचा अनुभव सांगणार. आज खूप मजा आली मित्रांनो आणि खरंच तर चला जेवण झाल्यावर मी बोलतो मित्रांनो. ओके. तर मित्रांनो तुम्ही आजचा डे वर्किंग माझं बघितलं, मी सकाळी उठलो, सगळ्या गोष्टी तुम्ही बघितल्या मित्रांनो. तर सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं पॉईंट म्हणजे तुम्ही आता बघा, सकाळ सगळं बघितलं तुम्ही सकाळपासून आत्तापर्यंत मी काय केलं ते. तर हे जे इंस्टाग्रामवर, फेसबुकवर काय किंवा यूट्यूबवर जे म्हणतात ना व्हिडिओ चालू करा, इकडं नका बघू तिकडं नका बघू, नाव बोला आणि सोडून द्या. तुम्ही एकांतात समजा हे चार भिंतीच्या आतमध्ये करू शकताय, पण ती जर चार चौघात बोलायचं झालं तर मित्रांनो ती खूप टफ गोष्ट आहे. ते मी तर आज थांबून तर बोलू शकलो नाही, 100% मी सांगू शकतो ती एवढी टफ गोष्ट आहे, ती खूप हाय लेवलची आहे मित्रांनो. ते खरंच मी बोलू शकलो नाही. तर चार लोक काय हा थोडंसं धाक राहिलं मला. मी मस्त सकाळी म्हटलं तुम्हाला लाजायचं नाही वगैरे नाही, पण मित्रांनो थोडं धाडस येईपर्यंत तर आपल्याला थोडंसं धाडस येईपर्यंत काम करावं लागेल मित्रांनो. धाडस तर यायलाच पाहिजे, कारण की यूट्यूब हा एक बिझनेस म्हणून जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला नक्की धाडस येईल मित्रांनो, कारण की यूट्यूब थ्रू तुम्ही खूप पैसे कमवू शकता. आणि हा प्रवास मित्रांनो खरंच तुम्ही सकाळपासून आत्तापर्यंत बघितलंच मी काय केलं ते, तर खूप मला असं वेगळा एक्सपिरियन्स आला आज. आज पहिलाच व्हिडिओ आहे ना माझा फुल डे वर्किंगचा, तर एक्सपिरियन्स थोडासा वेगळा आला. मी गाडीवर चालतोय, बोलतोय, दोन चार लोक बघतात, थोडंसं वेगळं फील होतं मित्रांनो. तर येईल एक दोन चार व्हिडिओ जर असे आले माझे तर तयार केले मी, तर त्यात कॉन्फिडन्स वाढेल अजून. तर नक्की मी चार चौघात पण बोलताना तुम्हाला दिसणार आहे मित्रांनो. तुम्ही खूप सपोर्ट केला मित्रांनो, इथून मागे केला, इथून पुढं पण सपोर्ट करा. आणि आता असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतील. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आता आमचा वेळ झालेली आहे आमची व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ बनवण्याची, पण आज शॉर्ट व्हिडिओ नाही येणार, कारण की तुम्हाला मी दाखवतो माझी मंडळी, माझी मम्मी, माझी बहीण काय काम करते ते शेव वगैरे बनवणार आहे आता, ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो मित्रांनो. थोडंसं एन्जॉयमेंट, फन मोमेंट ज्याला आपण म्हणतो फन मोमेंट. तर
चमकू राहिलं डोळ्यावर आणि इकडे काय पाय.
काय बरं तेल कराय पाहते.
अरे थांब ना, बघ ना, सांग ना काय करू राहील तू आता? काय हे तेल कशाला टाकले एवढं डबावर?
एवढं डबर तेल टाकायचं, शेव काढायची.
शेव काढायला.
शेव काढली.
शेव काढायची यांचं चालू आहे मित्रांनो इकडे शेव काढायचं काम. या दोघी जणी झुपले इकडं शेव काढायला. आता हे आमचे फादर यांचं काय चाललंय बघू आपण. काय चालू आहे अण्णा, काय करू राहिले तुम्ही?
शेव चालू करा, चिवडा करायचा.
चिवडा करायचं मित्रांनो, या बा चिवडा चालू आहे त्यांचा आता.
हम्म.
चिवडा करायचं काम चालू आहे त्यांचं. आपण बघू आता मित्रांनो थोडा वेळ कसं चालू आहे, काय चालू आहे ते. ए तुझं काय चालू आहे का?
आणि ते
मी होय?
हा
मी चिवडा करायला मदत करते.
असं का? बर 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 बर. चिवडा करायला मदत करते का?
बस का मनीषा?
ठीक आहे ठीक आहे.
आधी शेंगदाणे तळतो.
तळून घ्यायची एक एक वस्तू.
नाही.
अन्न मुरमुरे हे करायला अन्न
बरोबर आहे. काय
चालून झालं का मुरमुरे?
पातेल्यात ना?
हा,
नाही नाही, याच्यात काढून ठेवतो मी आता एक एक वस्तू काढून.
मुरमुरे चांगलं झालं.
तो झाडे आणला का?
नाही नाही, ते भाजी तिकडे पीठ बाका झालं.
आण. मग नाद खोळा झाला.
पीठ मळायचं काम चालू आहे.
यांचं तळायला बी लागले की ते जात.
हा, याला काय सोय लागली मग?
आमचं कधी व्हायचं आता?
जय श्रीराम.
वरून बारीक काड्या घालून.
चाळण काय सर ती चाळायला का? हा हा.
ते जुगाड जुगाड नाही घेतलं का ते वर्गळ?
नाही नाही, दुसरं आहे, आणलं चांगलं आहे.
जुगाड झाऱ्या.
हे बी चांगलं आहे.
बारीक काड्या मोडून.
तू काय करणार आहे आता इकडं?
मी मुरमुरा चाळणार.
हा स्वादिष्ट भडंग.
हो,
हे बघा मित्रांनो, आता आपण मुरमुरा चाळणार.
मुरमुरे चाळून घेऊन राहिले का? ओके. काही निघत का त्याच्यात?
ते टाकलं मग ते
पाय खाली कुठं काय निघलंय?
काय
निघत बाबा असले असले असले.
ठीक आहे, केलं आहे.
निघत का?
आणि तळाला काय टाकलं? साईडला टाकणार
हे असं केलं काय बाई, लाकडं ओढून घाल ना मग.
झाले तळले का?
नाही, तळू दे ना चांगली
ते चालतं.
लाल होऊन द्यायची. मग ते ना सगळे याच्यात काढून
लाल होऊन द्यायचे.
बारीक काढे का ना.
टाकीतो.
काय बारीक काढायला एवढं झोपलेलं तरी त्याला कळत नाही का दाबायचं?
फुकणे कुठे आहे? ते बारीक काड्या ना आणलेले मी सगळे कोणती तुला म्हणलं होतं ना, बारीक बारीक घाला ना.
निघलं का रे काही तिथं?
धरू.
नाही ना.
जावं तो परत जातो. लाकडं वल्ली वल्ली.
यांचं चालू आहे आता फराळाचा बेत मित्रांनो, चांगला फराळ आता डेंजरच होणार आहे. तिकडे तणून तिकडे एकदम ताव खाऊन चालू आहे दोघींचा, ते फूक मारून मारून खोमत गेली. एकदम भारी मित्रांनो. इथं काहीच अडचण नाही, इथं गॅसवर सगळं चालू आहे व्यवस्थित.
नाही पाहिजे मला.
शेंगदाणे तळू राहिले. <laughs> आणि इकडं किती पुढे सोड राहिले अशी?
शा आणले आता दुकानातून सामान.
4 पुढे. हा का?
मग
दुकानातून काय आणलं आता?
डबल साबण आणलं, साबण आणलं
ते हे पोहे, हे
हा हा
शेवीचं.
चिवडा, हे डाळ्या आणि गरा 1 किलो, मैदा 1 किलो.
हा, सगळं संपलं का आणलेलं?
नाही नाही, कमीला पडलं ना मटेरियल.
हा,
कमी बी आणलेलं नाही काही.
आणलेलं नाही काही.
सगळं सगळं मटेरियल काय आणलेलं नव्हतं.
हे भाजके पोहे नव्हते आणले.
भाजके पोहे, डाळ्या,
घासके पोहे
हा, भाजके पोहे राहिले होते.
आणि डाळ्या.
डाळ्या आणल्या तेवढ्या
मसाला.
नाही नाही, आणल्या होत्या पण भाजीला काही दिलं सगळ्या होतं.
भाजी होत्या.
तेवढं हा
हा ना.
सगळं आणलं चिवड्याचं मटेरियल, फक्त भाजके पोहे राहिले होते.
बाकी शेवीचा मसाला राहिला.
सगळं शेवीचा मसाला राहिला होता. राईट राईट.
नाही नाही आणलं. लावला मी. आता काहीच करू आता
तेलाचा डबा आहे वापरतो मित्रांनो आम्ही.
आपल्या याच्यातली लाकडं बाहेर काढायला लागते.
Gemini Gemini refined soybean oil.
मग गाणं म्हणून
भाजले ना आता, ह्या काय लाल झाले ना.
अरे असे हे
नका करू.
आहे पैसा
चिवडा करायचा असेल तर शिकून घ्या मित्रांनो. असे तळले पाहिजे शेंगदाणे,
आणि तडतड उडू दे, चांगले भाजले.
नाही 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 नाही, काय झालं असं असं काढ काढ काढ.
उडले पाहिजे. अजून काहीच त्याचा कलर चेंज नाही झाला,
हा नाही ना, काय
कलर चेंज झाला.
नाही नाही, जळाले नाही पाहिजे लई.
झालं ना, लय जळले करपड.
जळले नाही पाहिजे मग.
हे काय झालं काय लाल
करपट लागत लय.
हा,
झालं.
झाले लाल.
हा, काढ काढा.
लालसर झाले जरा, थोडेसे तोंड फुटले म्हणजे चांगले लागत ते.
उलट ते
तोंड ते तोंड फोडते.
तोंड तोंड फुटे नाही.
किती पुढे झाले रे आत्ताशी?
आत्ताशी एक झालं.
ओके, तिखट थोडं मागच्या चिवड्यापेक्षा कमी टाका बरं का.
नाही नाही, भावच्या काका तिकडे टाकायला लागणार.
ते भाजीपाला लय तिखट केला नव्हता.
नाही नाही, ते आता चुकून आता थोडंसं नाही का.
नाही, त्याला काहीच झालं नाही, फक्त लाल चटणी जादा झाली.
हां
हा.
हां हां हां.
पाहा आता, कडे थोडी तिकडे वाढली
या बा, अशा प्रकारे तळलेत शेंगदाणे.
मी झोपातून उठल्यावर भावच्या काका म्हणते एक पुडा सोडावा लागेल.
<laughs> सकाळी सकाळीच फोन केला.
बस, नादच थोडा.
सांडच घे. बाकी इकडे ओढा.
तर चलो, ते झाल्यावर मला बोलवा, येतो मी खायला मस्तपैकी.
घेऊन जाय तू आता.
हा, ती देईन आणून, पांदिरे आणून गोळ्या खायच्या मला. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं आता त्यांचं चालू आहे मस्तपैकी फराळ बनवायचं काम, माझं चालू आहे व्हिडिओ बनवायचं काम. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ते भाषा साहेब सॉरी सॉरी, त्यांना दुःख झालेलं आहे एकदम. I am so sorry. त्यांना लागले भावडे, सॉरी सॉरी सॉरी. या बा त्यांचे तोंड, ह्या बा मित्रांनो, असं झालंय. याला काही उपाय तुमच्या? हात काढ, हात काढा, एक मिनिट हात काढा ना, हात काढा ना, हात एक मिनिट दाखवा ना, दाखवा. या बा मित्रांनो, असं त्यांना दुःख झालंय. तुमच्याकडे काही उपाय असेल तर सांगा. ती आगपैन आहे का शीन आहे का काय तेच कळा ना. तर ते आहे. तर मला एक आपल्या सबस्क्रायबरचा फोन पण आला होता. ते म्हटले की सर तुम्ही काय करा, आम्हाला तुम्ही तर सांगितले एडिटिंगसाठी कोणते ॲप वापरता, काय कसे वापरता ते सांगितलं तुम्ही कोणकोणते ॲप वापरता एडिटिंगसाठी, थंबनेलसाठी, बॅकग्राऊंड थंबनेलसाठी, पण ते कसे बनवायचे एखादा व्हिडिओ बनवून दाखवा किंवा त्याचं ट्युटोरियल तरी आम्हाला कळू द्या थोडक्यात. तर मी एक छोटासा का होईना एडिटिंगचा व्हिडिओ एक काइन मास्टर बेस्ट, माझ्या जीवनातले आपले बेस्ट एडिटिंग ॲप्लिकेशन जे आहे ते काइन मास्टर आहे मित्रांनो. मी 100% त्या सबस्क्रायबरला मी नक्कीच व्हिडिओ बनवान आणि ते यूट्यूबला टाकन, तेव्हा ते बघतीलच. ते म्हटले नक्की टाका यूट्यूबला, आम्हाला तो व्हिडिओ बघायचा कसं एडिट करता तुम्ही. तर नक्की त्यांना मी नक्की तो व्हिडिओ पाठवणार. तर मित्रांनो, तुम्ही आजचा सर्व दिवसभराचा प्रवास माझा बघितला आहे. आता शॉर्ट व्हिडिओ बनवणार होता आणि ती सुद्धा शूटिंग मी करून दाखवली असते तुम्हाला. आता वेळ खूप झाली आणि त्यांना थोडंसं फराळ बनवायचं आहे, हां, त्यासाठी मित्रांनो हे केलंय. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा मित्रांनो. आणि खरंच मला एवढं हसू येत आहे मित्रांनो, आज दिवसभराचा एक्सपिरियन्स खूप म्हणजे खूप वेगळ्या प्रकारे राहिला, खरंच सांगू शकत नाही मी शब्दात. तर असाच दररोज वेगवेगळ्या प्रकारचा अनुभव मी तुम्हाला शेअर करत राहील, तुम्ही ते बघा आणि त्यातून काही शिकता आलं तर शिका, पण स्वतः क्रिएटर व्हा मित्रांनो. हे 100% वाक्य आहे माझं. मी 100% तुम्हाला सांगतो, क्रिएटर
व्हा तुम्ही, तुम्हाला यूट्यूबर व्हायचं आणि यूट्यूबकडं जर तुम्ही एक असं कॅमेरा धरला हे ते लाज वगैरे बाळगली तर नाही होऊ शकत. तुम्ही क्रिएटर व्हा, तुम्ही व्हिडिओ बनवा, पण थोडंसं धाडस येईपर्यंत थांबा. खूप एम्बेरेस, थोडंसं असं खूप वेगळं फील होतं मित्रांनो. तुम्हाला अनुभव येत राहतील जेव्हा तुम्ही एक एक व्हिडिओ धाडस करताल, थोडंसं आज थोडंसं उद्या, थोडा मोठा बोलाय, चार चौघात थोडंसं जास्त बोलण्याचा प्रयत्न करायचा व्हिडिओमध्ये, तर हे धाडस येईल. पण हळूहळू एकदम घास घ्यायला गेले तर ते होणार नाही. <laughs> हळूहळू, मला तर एवढं असं येत आहे, हळूहळू प्रयत्न करा, होईल एक दिवस नक्की. पण मी 100% सांगू शकतो, तुम्ही क्रिएटर आहात, तुम्ही माझा व्हिडिओ बघताय, पण एकदम तुम्ही एकदम असं करू शकत नाही की कॅमेरा काढला आपण चार चौघात गेलो, हां मित्रांनो चार चौघात मी आलोय, चार चौघांकडे लक्ष देऊ नका, काही नका, व्हिडिओ बनवा, असं करा, ते होणे शक्य नाही, हे 100% सांगू शकतो मी. पण हे आज एक थोडंसं धाडस करा, आज मी बोलन चार चौघात 2-4 जण असले की काढायचा व्हिडिओ, एक 2-4 जण असले की काढायचं, थोडंसं धाडस वाढवा, थोडी आत्मविश्वास वाढवा, त्यानंतर तुम्ही करू शकता व्हिडिओ तयार. तर मित्रांनो इथेच थांबतो, आता खूप मोठा झाला हा व्हिडिओ, पण तुम्ही इथपर्यंत आलात धन्यवाद. <laughs> तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडल्यास शेअर पण करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे खाली लाल बटन दिसतंय ना ते दाबा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा माझा सर्वात आधी व्हिडिओ बघण्यासाठी.
चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये पुढच्या. धन्यवाद, टेक केअर, काळजी घ्या. आणि खरंच पुन्हा एकदा मनातून सांगतो, चार चौघात कसा कॅमेरा घेऊन बोलण्याचं धाडस एकाएकी करू शकत नाही कोणी. <laughs> त्याच्यासाठी थोडंसं प्रयत्न करावं लागते. एकाएकी मी 100% सांगू शकत कोणताच मायकाला आजपर्यंत नाही झाला, तो डायरेक्ट एकाएकी गेला आणि व्हिडिओ बनवले असे त्याने चार चौघात जाऊन, असं कोणीही करू शकत नाही. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद, काळजी घ्या स्वतःची आणि तुमच्या घरच्यांची मित्रांनो. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद, गुड बाय.